मंगळवार. तर आज आपण चाललो आहोत सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला वणीच्या गडावर. मिस्टरांना पण सुट्टी आहे आज, तर मग म्हटलं चला जाऊन येऊ.
पुलावरून अजिबात गर्दी नाही राहत.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा माझ्या मीना ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शुभ सकाळ. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथं आता आम्ही आलेलो होतो अंबिका मिसळमध्ये मिसळ खायला. यांच्या मित्राने सुचवलं होतं इथं का छान मिसळ भेटते म्हणून. मग आम्ही पहिल्यांदाच आलो आहे, आम्हाला पण माहिती नव्हतं इथं रविवार कारंजावर ही मिसळ आहे असं. मिसळ खायला आलो आहे तर छान आहे मिसळ इथली. मिसळ खायला इथं सुमित आणि मीच दिसते, कारण की हे दोघं गेले होते वडापाव खायला आणि त्या त्या मित्राची मिसेस आहे ना, त्यां त्या माहेरी गेलेले होते, त्यांना पण आमच्याबरोबर न्यायचं होतं. त्यांचं माहेर इथं नाशिकमध्येच आहे. मग ते येईपर्यंत आम्ही मिसळ खाल्ली. यांनी दोघांनी वडे पाव वडे खाल्ले वाटतं आणि त्यांना वडापाव घेतला होता बांधून, पण मग त्यांना उपवास उपवास असल्यामुळं त्यांनी काही तो खाल्ला नाही. आणि मग तिथून पुढे आता ते बसले गाडीमध्ये. मग आता आम्ही निघालो आहे वणीगडावर जायला. तर त्यांना काही इथं दाखवलेलं नाही आहे मी, त्यांना पण माहिती नव्हतं माझा व्हिडिओ चालू आहे का काय. मग पुढे गेल्यावर मग ते दिसतील तुम्हाला गडावर जाताना. आलो आहे आम्ही आता वणी गावात. बघा वातावरण किती सुंदर झालेलं आहे, सगळीकडे हिरवंगार दिसतंय मस्त. आणि पुढे दिसेलच तुम्हाला वरती घाट चढताना तर इतकं धुकं वगैरे आलेलं होतं आणि वरतून खाली खूप छान दिसायचं परिसर घाटाचा. आणि इथं माकडं पण होते पुढे बसलेले, एक माकड बी दिसलं तर खूप छान वाटायचं. आणि धुकं तर भरपूर आलेलं होतं तिथं.
भरपूर धुकं आहे इकडं.
हा, दिसत पण नाही काही. चष्मा सापडत नाही बरं काय माझं.
अहो.
इथे आता आम्ही पोचलो आहो वणीगडावर. तर एवढं भारी वातावरण आहे आणि धुकं बी इतकं आहे. गाडी पार्किंगला लावली आहे आणि निघालो आहे आता आम्ही मंदिरात जायला. माझी माझी मैत्रीण आहे आणि मी, आम्ही पुढे चाललो आहे आणि हे दोघं येत आहे पाठीमागून, सुमित पण येतोय. बघा किती धुकं आहे इथं, अरे बापरे, मस्त वातावरण झालेलं आहे एकदम भारी वाटतं. आणि पुढे मग मंदिरात आम्ही काही पाय याने रोपवेने गेलेलो नव्हतो, पायीच गेलेलो होतो वरती गडावर. हा बघा रोपवे किती छान वाटतोय. हे दुकानं वगैरे आजूबाजूला मस्त वाटतं एकदम वातावरण वणीगडावर. आणि पाऊस चालू आहे त्यामुळे तर छानच वाटणार आहे. इथं आम्ही आता ओटीचं सामान घेतलं आणि ते टोपली काय घेतली नाही मी, पिशवीतच घेतलं ते आणि चाललो आहे गडावर दर्शनाला. जास्त चालायची सवय नसल्यामुळं ना थकलो आहे, पण चाललो आहे दोघे बी हळूहळू हळूहळू वरती. आणि हे गेलेले होते तिघं पुढे, आम्हीच दोघी मागे राहिलेलो होतो. इथं आता आम्ही निम्म्या भागापर्यंत चढून आलेलो आहे वरती. रामाचं मंदिर आहे, इथं दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो. पोचलो आम्ही इथं गडावर. आता गर्दी खूप आहे, मोठी लाईन आहे आणि नेमका आरतीचा टाईम झालेला होता, त्यामुळं मग थांबून राहावं लागलं पुढे जाऊन जरा आम्हाला. पण मग झाले दर्शन व्यवस्थित. चला तर मग तुम्ही पण घ्या आमच्याबरोबर सप्तशृंगी देवीचं दर्शन व्हिडिओतून. हे बघा गर्दी किती इथं. हा बघा इथं मार्कंडेय पर्वत दिसतोय, किती छान दिसतोय. आणि वरती थोडंफार आहे ना गडावर काम पण चालू होतं असं साईडला, त्याचा बी आवाज यायचा भरपूर, म्हणून मग व्हॉइस ओव्हर दिला इथे मी.
घेतलं. गुलाबाचे बघ ना कसे फुलं आहे.
आर्टिफिशियल आहे पप्पा म्हणते ते.
हो, आर्टिफिशियल आहे काय ओरिजिनल आहे वाटतं गुलाब.
आर्टिफिशियल नाही हो, ओरिजिनल नाही.
अगं ते बघ, ते गुलाबाचं बघ, हे ओरिजिनल आहे.
नाही रे,
ते पाहिजे हे साधे गुलाब.
नाही नाही.
कोणता हे म्हणतोय मी मोठं म्हणजे.
झाले आमचे दर्शन, चाललोय आम्ही खाली आता. हे बघा वणी गाव असं दिसतं वर. आणि इथं आता पाऊस पण चालू झालेला होता. आम्ही दर्शन घेऊन पायऱ्यांनीच खाली येत होतो, उतरत होतो ना, तर तेव्हा पाऊस पण चालू झालेला होता. मग जरा वेळ थांबलो आम्ही तिथं, एक दोन ठिकाणी थांबत थांबतच उतरलो हळूहळू हळूहळू. हे गेले होते तेव्हा आम्ही पुढे निघून दोघं जण, आणि आम्ही मागेच होतो. गडावर दर्शन घेतलं आणि मग नंतरून आम्ही इकडं तळ्याकडं आलो होतो. तर पाऊस थोडासा कमी झाला होता, मग म्हटलं चला जाऊ, पण मधूनच येत बी होता. मी पाच जण होतो, एकच छत्री नेलेली होती, ओलं बी झालेलो होतो. इथं काय हातपाय वगैरे धुतले नाही, मग आम्ही अगोदर दर्शनाला जाऊन आलो होतो म्हणून. मग तसंच शीतकड्या इथं थोडेसे शीतकड्याकडे बी गेलो पुढे, पण इथं मग त्या अगोदर जरा फोटो वगैरे काढले आणि मग गेलो आम्ही तिकडे शीतकड्या.
नाही नाही, नाव नाही ठेवलं असं काही बोलली.
कडा कडा म्हणजे कड्यावरून मी खाली उडी घेईन.
हा.
नवसाची गाडी उतरले.
हां.
एका बाईला मूल होत नव्हतं, तिने नवस केलता, मला मुलगा घ्यावं, तुम्ही गाडी असं उतरवू नका.
हां. हां. हम्म.
मग तिने गाडी उतरवली. जसं आईला माहिती पडलं, या बाईने खरं घा गाडी उतरवली.
हम्म.
हां, तिचा नवरा पण होता. तिचा नवरा गेला ही खाली पाहून ना खाली उतरला.
हम्म. हम्म.
हां, मग तिचे गर जो सा गरी होता ना, त्या गरीने गाडी उतरवली.
हम्म.
मग आईला माहिती पडल्यानंतर आई स्वतः आली आणि अर्धा त्यांना वरती आणलं मग.
हा का?
हां.
अच्छा.
मला माझ्या डोळ्यांनी दिसणार तेव्हा सुमितला बसू थोडंसं. सुमितचे डोळे नवीन आहे.
मी बसू का?
दाटात सुमितला भीती वाटते.
कशाला?
नाही, खरं खरंय.
गाडी द्यायला.
त्याला काय चालवलं.
हा मग.
लई लई धुकं आहे रे. मग एवढा वेळ संपलं होता ना.
थांबून घ्या, थांबून घ्या, नाही तर थोडस.
मग एवढा वेळ नाही दिसते अजून.
दिसतोय का पण रस्ता पुढे?
पाऊस आला त्यामुळे धुक.
हम्म.
इथं थांबा, नाही तर मग हो.
लई जवळ.
हा, थांबून घ्या नाही तर.
झालाय बघ स्वयंपाक इथं आता. हे बघ, उसळची भाजी केली आहे, मस्त उसळची भाजी केली आहे शेंगदाणे टाकून. आणि इथं पोळ्या पण झाल्या, पापड, मेथीची भाजी आणि याची चटणी आहे शेंगदाण्याची. आलो आम्ही मगाशी वणीवरून, तर ओलं झालेलं होतं, त्यामुळे मग काही तेव्हा शूट घेतलं नाही मी. आता घरी आलोय, स्वयंपाक वगैरे झालाय, काही नाही साधंच केलंय मी. आता थकलोय खूप, ति तिकडनं आल्यावर पाय दुखायला लागले, पायी चढलं गडावर. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बसलोय आम्ही जेवायला आता, या तुम्ही पण जेवण करा.